आप लोग कहाँ से हैं?
महाराष्ट्र.
तुम्ही कसे आहात?
Come on, let's dance. Come on, let's dance. Come on.
आजोबांच्या अस्थीचं विसर्जन असं कुठेही करून कसं चालेल?
तुम्ही नक्की कोण आहात? तुम्हाला हे सगळं कसं कळलं?
यहाँ बेस 3 में कहीं तो एक शिवलिंग है, वो उनको देखना था कब से।
सर्व पत्रकार मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या संपूर्ण टीमतर्फे तुमची उशीर झाल्याबद्दल मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो.
समीर.
हा बंजारा सिनेमा रोहिणी चित्ररतन आणि मी आमचा हा पहिला निर्मिती असलेला सिनेमा तुमच्यासमोर आम्ही 16 मे पासून घेऊन येतो आहोत. माझा मुलगा स्नेह पोंक्षे, याचं कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन पूर्णपणे स्नेह पोंक्षेने केलेलं आहे. त्याचा हा पहिला चित्रपट आहे. आणि सुनील बर्वे, भरत जाधव आणि मी आणि संजय मोने हे एका वेगळ्या भूमिकेमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. आता ट्रेलरमध्ये त्यांना तुम्ही बघितलं असेल, कदाचित ओळखलं असेल की नाही मला माहीत नाही. हा चित्रपट एक भव्य दिव्य सिनेमा आहे. भारतामधला हा पहिला असा चित्रपट आहे जो पूर्णपणे सिक्कीममध्ये शूट केला गेला. म्हणजे संपूर्ण चित्रीकरण सिक्कीममध्ये झालं. सिक्कीममध्ये याच्या आधी शूटिंगच झालं नाही असं नाही आहे. काही चित्रपट गाण्यासाठी गेले, एखादा प्रसंग शूट करायला गेले, पण संपूर्णच्या संपूर्ण सिनेमा सिक्कीममध्ये शूट केलेला हा पहिला भारतीय चित्रपट आणि मोठा सिनेमा आहे. मराठी सिनेमा नाटकाने मोठं व्हायला पाहिजे असं आपण म्हणतो, पण ते सगळं तुम्हाला ट्रेलरमध्ये जाणवलं असेल की खूप मोठा सिनेमा आहे. हा मोठ्या पडद्यावरच बघण्यात मजा आहे आणि म्हणून हा आम्ही छोट्या पडद्यावर जे लगेच येतात ना 2 महिन्यात टीव्हीवर किंवा OTT प्लॅटफॉर्मवर, तसं आम्ही लगेच आणणार नाही आहोत, कारण त्याची मजाच मोठ्या पडद्यावरची. हिमालय, कळसुबाईचे शिखर हे सगळं मोठ्या पडद्यावर बघायच्या मोठ्या गोष्टी आहेत. असा हा सिनेमा 2 दिवसांनी उद्या 15 आणि परवा 16 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतो आणि म्हणून आम्ही तुम्हाला खास मुंबईवरनं भेटायला आलो. आमचे जे आशिष नारखेडकर आहेत प्रोडक्शन इन्चार्ज, त्यांची एक खंत असायची शूटिंगच्या दरम्यान तो गप्पा मारताना मला नेहमी म्हणून दाखवायचा की सगळे चित्रपट, मोठे कलाकार हे प्रमोशनसाठी फक्त मुंबई, पुणे आणि नाशिकमध्येच फिरतात, आमच्या या भागात नागपूर, चंद्रपूर इकडे येतच नाही. तेव्हा मी त्याला शब्द दिला होता, मी येणार म्हटलं, सगळ्यांना घेऊन येणार. आणि भरत जाधव, सुनील बर्वेला मी म्हटलं, जेव्हा आपल्याला नागपूर चंद्रपूरला एका दिवसात जरा दगदग होणार आहे, पण इलाज नाही, पण आपल्याला त्या तिथल्या रसिक प्रेक्षकांसाठी जायचंय, तुम्ही येणार ना? एका पायावर तयार झाले.
शेवटी आम्ही मायबाप रसिक प्रेक्षक म्हणतो, त्यामुळं त्या मायबाप रसिकांना भेटायला मला नेहमीच आवडतं. नागपूरकरांनी, चंद्रपूरकरांनी, संपूर्ण विदर्भातल्या लोकांनी आमच्या नाटकांवर, सिनेमांवर, मालिकांवर नेहमीच खूप प्रेम केलेलं आहे. एक खूप सुंदर मैत्रीचा सिनेमा. हे तीन मित्र काहीतरी ध्येयाने पछाडलेले असे कुठेतरी निघालेले आहेत. ते ध्येय त्यांचं पूर्ण होतं नाही होतं, ते प्रवास करत असताना किती अडथळे येतात, किती चांगल्या गोष्टी घडतात, त्यांच्या आयुष्यात कोण येतं जातं, अशी ही अतिशय सुंदर निसर्गरम्य अशी ही सफर आहे. पण त्याला अतिशय उत्तम गोष्टीची गुंफण आहे. खूप थरारक प्रसंग आहेत, काही सस्पेन्स आहे, काही थ्रिलिंग एक्सपिरियन्स तुम्हाला अनुभवायला मिळतील. सातत्याने तुम्हाला सिनेमामध्ये अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य, हिमालय बघायला मिळेल. आणि 2-2.5 तासात तुम्ही सिनेमा बघत असताना प्रत्येकाला आपला जुना मित्र आठवेल आणि मग अशी आठवण होईल की सिनेमा बघून झाल्यावर एकदा त्याला फोन करावा, बऱ्याच दिवसात भेटलो नाही आहोत. ते हल्ली काय म्हणतात ते रियुनियन, म्हणजे जुने मित्र पुन्हा भेटतात ना काही काळानंतर, तसे सुद्धा काही लोकांच्या बाबतीत घडू शकतं. हा सिनेमा बघून आपल्या सगळ्या जुन्या मित्रांची, आपल्या तरुणपणाची केलेली धमाल एक एक प्रत्येकाला नक्की आठवेल हा सिनेमा बघून. असा हा बंजारा, बंजारा समाजाशी याचा काहीही संबंध नाही. बंजारा म्हणजे सतत भटकणारे. तर असे आम्ही सगळे कलाकार, लेखक, दिग्दर्शक, आमचा प्रोडक्शन इन्चार्ज सगळे आम्ही इथं तुम्हाला भेटायला आलेले आहोत. आणि आपण फार वेळ न घालवता, कारण 10:15चं आमचं परत जायचं विमान पण आहे, त्यामुळे वेळेचं एक भान ठेवून आता तुम्ही डायरेक्ट आम्हाला प्रश्न विचारू शकता. 6.5 कोटीपर्यंत बजेट झालं.
सर, सध्या कंडिशनमध्ये जसं व्हल्गॅरिटी खूप दाखवत आहेत मूव्हीजमध्ये, म्हणजे आपले मराठी प्रेक्षक तरी आपण अपेक्षा करत नाही की अशा गोष्टी यायला पाहिजेत आणि बघायला पाहिजे प्रेक्षकांनी. तर आपल्या या मूव्हीमध्ये या गोष्टीचं भान ठेवून गेले ना?
काही नाही असं, नो वल्गर शिव्या असं काही नाही.
शिवलिंग शोधणे कोणी,
काही नाही.
हां.
शिवलिंग शोधणे हे सहजच मनात आलं की कोणीतरी
एकही एक मिनिट, या प्रश्नाचं उत्तर देतो. या सिनेमामध्ये अतिशय तरल छोटीशी लव्ह स्टोरी येऊन जाते.
हं.
कुठलंही सेक्सी असलं काहीही नाही, अंगप्रदर्शन नाही, घाणेरडे कॅबरे नाही, थप्पड सुद्धा मारलेली नाही, त्यामुळे मारझोड धाडधोड नाही, म्हणजे ते काय आता पुष्पा वगैरे आला असलंही काहीही नाही.
हं.
अकल्पित असं आयुष्यात कधी घडतं का असं वाटावं असंही काही नाही. अत्यंत सहज साधे तीन मित्र जमतात आणि त्यांच्या आयुष्याचा प्रवास आणि त्यांच्या भूतकाळात आपण कशी गंमत केली होती, आपण सगळे 20-22 वर्षी होतो ते आठवतं त्यांना. आणि मग जे सुरू होतं ते विलक्षण वेगाने आणि मग काय काय घडतं ते मग तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल.
म्हणजे सहकुटुंब पण बघू शकतो.
शिवलिंग शोधणे हे सहज मनात येतं,
अगदी म्हणजे अगदी तानं जन्माला आलेल्या बाळाला पण तुम्ही घेऊन जाऊ शकता.
शोधणे सहज मनात येतं की कोणीतरी सुचवतं की बा शिवलिंग शोधायचं आहे आणि शिवलिंग हे केंद्रस्थानी आहे का त्याच्यात?
नाही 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 नाही, ती स्टोरी मला जी लिहायची होती ना, तर मला नुसतीच रोड ट्रिप करायची नव्हती की बाबा तीन मित्र एका जसं बाबा गोव्याला गेले किंवा इथे गेले तिथे गेले, मला तसं करायचं नव्हतं लिहिताना. मला काहीतरी USP हवा होता त्या फिल्मचा. रोड ट्रिप तर आहेच ऑफकोर्स, पण त्याच्यासाठी मला USP हवा होता. त्यामुळे त्याच्यात ती हलकी स्पिरिच्युअलिटी मला सुचली आणि ती छान त्याच्यात त्या स्क्रीन प्ले मध्ये छान ती मेल्ट झाली. सो त्याला काही वेगळं काही हे थॉट नाही.
स्पिरिच्युअल एक लक्ष देण्यात, एक स्पिरिच्युअल देण्यात.
हा.
मला आधी फोन करून सांगितलं होतं, मला फोन केला होता, भरतलाही फोन केला होता. आणि शरदनी सांगितलं की असं असं स्नेहनी स्क्रिप्ट लिहिलेलं आहे फिल्मचं आणि त्याला फिल्म करायची आहे. तर आम्हाला आश्चर्य वाटलं होतं आधी, कारण तसं आम्ही लहानपणापासून त्याला बघत आलेलो आणि अचानक एक लहान मुलगा येऊन म्हणतो की मला फिल्म करायची आहे म्हटल्यावरती जे भाव असतात तसे आमचे एक्सप्रेशन होते. मग तो भेटायला आला. फक्त शरदनी एवढं नक्की सांगितलं की फक्त माझा मुलगा आहे म्हणून तुम्ही हो म्हणू नका, तुम्हाला फिल्म आवडली, स्क्रिप्ट आवडली तरच तुम्ही हो म्हणा. मी म्हटलं की अर्थात बघूया आपण ते, त्याची काळजी नको करूस. आणि तो आला आणि त्यांनी ज्या पद्धतीनं ते स्क्रिप्ट लिहिलं होतं ते ऐकवलं आम्हाला. आणि त्याला एकूण आता इतक्या वर्षाच्या अनुभवातून कळतं.
पण मला खूप अभिमान वाटतो त्याचा. आम्ही तिघं त्याच्याकडे असून देखील त्याने आमचं तारुणपण जास्त चांगलं दाखवलं. म्हणजे तारुणपणातल्या सगळ्या तिघांनी पण अतिशय उत्तम कामं केले. कारण आम्हाला बरं वाटतं की कारण आम्ही दिसतोय पण ते तरुणपणातले जे तीन मित्र दिसतात ना, त्यांची ती घटना स्टोरी घडत जाते पुढे पुढे. आणि त्यांनी अप्रतिम काम केल्यामुळे आम्ही निदान असं की आमचा नॉस्टॅल्जिया होतो आम्ही की आमचं तारुणपण, आणि मग आम्ही जातो पुढच्या प्रवासाला. तर असं एक याची गोष्ट मैत्री आहे. Not only Bharat Jadhav, not only Sunil किंवा not only Sharad, गोष्ट आहे मैत्रीची. आणि मैत्री कशी असावी, आणि नुसतीच मैत्री नाही तर त्याच्या मागे काही घडणाऱ्या गोष्टी आहेत ते.